Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
श्री शिव प्रतिष्ठान हिंदुस्थान तर्फे सुरू असलेल्या दुर्गामाता दौडचा सातवा दिवस मंठा शहरामध्ये उत्साहात पार पडला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सकाळी 6 वाजता प्रथम छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे आणि भगव्या ध्वजाचे पूजन करण्यात आले. त्यानंतर श्री दुर्गा माता दौडीस प्रारंभ झाला. दौडचा मार्ग श्री संत तुकाराम महाराज नगर परिसर, श्री संत तुकाराम महाराज मंदिर, शनी मंदिर, श्री रेणुका देवी मंदिर परिसर या प्रमुख भागातून होता. या रेणुका माता मंदिर येथे समाप्ती झाली. यावेळी पांढरा पोशाख, भगवा ध्वज, पांढरे फेटे, मुखी देशासाठी जगायचं रे शिवबान सांगावा धाडलाय र, भारत हिंदुस्थान की हिंदू ओ की शान है, जय भवानी जय शिवाजी आदी गीते श्लोक म्हणत तरुण पुढे जात होते. या दौडचे ठिकठिकाणी महिला भगिनींनी उत्साहात स्वागत केले. अनेक ठिकाणी रांगोळ्या काढून पुष्पवृष्टी करत व मनोभावे पूजन करून दौडचे स्वागत करण्यात आले. या उत्साहामुळे मंठा शहरात परिसर भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप गायकवाड, मंठा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.